विभक्तपणाची भीती, बहिणीच बनल्या एकमेकांच्या सवती. दोन मुलींशी लग्न करणंही तरुणाच्या आले अंगलट. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण कधी हा असा व्हिडिओ आपण बघितला का, दोन मुली आणि एक वर? तर हा व्हिडिओ आहे माळ अकलूज येथील सोलापूरमधील. तर हा अतुल नावाचा मुलगा आणि रिंकी पिंकी ह्या दोन सख्या बहिणी, जुळ्या बहिणी आहेत. तर ह्या जुळ्या बहिणी विभक्तपणाची भीती, लहानपणापासून ते इथपर्यंत दोघींनी एकच शिक्षण घेतलेले आहे. लहानपण त्यांचे बालपण आणि शिक्षणसुद्धा एकत्र झालेले आहे. ह्या विभक्तपणाच्या भीतीपोटी त्या दोघींनी अतुलशी लग्न केलेले आहे आणि अतुलशी हे चा मनमिळाव स्वभाव असल्याने त्या दोघींच्या घरी कोणी पुरुष करता नव्हता. वडील हयात होते आणि वडिलांच्या हयातीपोटी आई त्यांची आजारी पडले असता अतुलने रिक्षाने त्यांच्या आईला दवाखान्यात नेले असता तो सर्व बघत.